इथे स्पॉट ऑन बुकिंग कराल तर तुम्हाला इन्श्युरन्स फ्री भेटेल.
ओके.
हां.
या गाड्या
कोळी मंगळसूत्र आहेत सगळे ब्रॉडमध्ये, ब्रॉड पट्टीमध्ये.
इझी क्लीन होतं, घासायला मेहनत नाही लागत आणि पावडरने हात खराब होतात तसे.
100% EV cycle आहे. 100% ॲल्युमिनियमच्या फ्रेम वापरलेली याच्यामध्ये. त्याच्यामध्ये एकदा बॅटरी चार्ज केल्यावर 3.5 तास चार्जिंग केल्यावर साधारण ही 30 किलोमीटरपर्यंत चालते.
हा सेट कितीला आहे ताई? म्हणजे विथ इयरिंग्स ना 500 रुपयाला. बरं आहे, स्वस्त आणि मस्त. आणि त्याच्यामध्ये अजून कलर्स आहेत जे 500 रुपयाच्याच रेंजमध्ये आहेत. असा हा पैठणीचा गाऊन जरा जवळ आहे. पैठणीचा गाऊन जर तुम्हाला हवा असेल तर सुंदर असा गाऊन आहे हा मस्तपैकी. आणि तो जर तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला स्टॉल नंबर काय आहे ताई? B4. या B4 stall नंबरला तुम्हाला व्हिजिट करावी लागेल. तुम्हाला 4 कलर त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत आणि 2500 रुपयाला तुम्हाला हा <laughs> गाऊन भेटणार आहे. ओके, चला, thank you. देवगडचा हापूस आंबा हा कसा आहे?
हा 900 आहे.
कसे तोरण हे?
खंडाळीला पण होतं का? खंडाळीला होतं.
छान आहे.
आता होतं का सध्या?
कसे येईल?
ही पाषाणच आहे, पाषाणावर.
छान आहे.
ये कॉफी लेंगे दीदी, ग्लास लेंगे, कॉफी कोल्ड कॉफी, कॉफी अच्छी है.
100 का एक?
एक दो लेंगे, एक पैकेट.
बहर खरेदीचा चैत्रोत्सव गृहपयोगी वस्तूंचं प्रदर्शन विक्री 9 एप्रिल ते 16 एप्रिल, गांवदेवी मैदान, ठाणे. इथे एक्झिबिशन लागलेलं आहे. माननीय छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित रांगोळी प्रदर्शन आहे. आणि चला तर मग आपण आत जाऊया. तर मी आता आलेली आहे गावदेवी मैदानामध्ये आणि आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की एक्झिबिशन चालू झालेलं आहे 9 तारखेपासून, 9 एप्रिल ते 16 एप्रिल आणि वेळ आहे सकाळची 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. हो ना भाऊ, रात्री 9 वाजेपर्यंत आहे ना? हो ना? हां, तर 9 ते 10 म्हणजे सकाळी 11 ते रात्री 9, 9:30, 10 वाजेपर्यंत लास्ट असं राहणार आहे हे. आणि चला आपण आता आत जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतंय चैत्रोत्सव निमित्त.
तर जसं आपण एंट्री करतो तर आपल्याला हे चिनी मातीच्या शोभिवंत वस्तू आणि त्या साईडला आहे फर्निचर आणि त्याच्याही पुढे आपण पुस्तकांचं प्रदर्शन बघतो, खरेदी आणि विक्री. आणि इकडे बघाल तर तुम्ही तिथून आपण सुरुवात करूया. देवगडचा हापूस आंबा. ओके, पायरी कसं आहे मग?
1300. हो पाहिजे.
कुठला पायरी? हा पायरी आहे का? 1300 रुपये डझन, हा ना?
कसं?
मोठा आहे चांगला. आणि हा कसा आहे?
1200.
हे सगळे 1200चेच.
हे 1400.
हे 1400 डझन. बघितलं? आणि जर तुम्हाला घरपोच हवे असतील तर हा समोर बघा नंबर दिलाय, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. घरपोच फ्रीमध्ये भेटणार आहे का? Free delivery? Free delivery तुम्हाला भेटून जाईल.
आंबे काय देवगडचा.
गणपती बाप्पा मोरया. चला, आणि इकडे लकी ड्रॉ पण आहे. कौमोदी इमिटेशन, छान छान कानातले. काही हे झुमके कसे आहेत? हे बघा, हे किती? 150 पासून स्टार्ट आहे. वाव, छान आहे. हे बघा, 250 रुपये याची किंमत आहे. छान असे कानातले आहेत मस्तपैकी. 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. बोला,
नमस्कार, मी विश्वास शिंदे. प्रथमच मी ठाणे एक्झिबिशनमध्ये आलो आहे, चैत्रोत्सवमध्ये. आपल्या बागेचा आंबा आहे हा आंबा, काजू, परत कोकमं पण आहेत आपल्या बागेतलीच.
आंब्याचं सांगा ना मला.
1800 रुपये डझनपासून आहे मॅडम.
हा
हां, हा छोटा आकाराने छोटं फळ आहे आणि तो जो आहे तो 1000 रुपये डझनने आहे.
हा, ओके.
हां, आणि अस्सल कोकणी चव आहे त्याला, आपल्या स्वतःच्या बागेतला असल्यामुळे आणि स्वतः कृत्रिम, हां, आणि पारंपरिक पद्धतीने पिकवलेला आंबा आहे.
1000 रुपये डझन.
त्याच्यामध्ये कल्टर बिल्टर हा विषय नाही आपल्याकडे.
म्हणजे स्टार्टिंग 800 ते 1000, 800 ते 1000.
800 ते 1000. हो.
आणि कोकम कसं आहे?
कोकम आहे हे मॅडम, हे पाव किलो आहे 100 रुपये, अर्धा किलो 200 रुपये.
हे अर्धा किलो आहे.
हो.
ओके. त्या व्यतिरिक्त काय आहे तुम्ही रत्नागिरीहून बघू?
हा काजूगर आहे, काजूगर आहेत. एक मिनिट.
हे अर्धा किलोचं पॅकेट आहे.
हां हां,
हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. हे 700 रुपयाला आहे, म्हणजे 1400 रुपये किलो ओला काजूगर.
ओला काजू. अच्छा, 700 रुपये अर्धा केजी.
हो, अर्धा किलो.
ओके. हां, आणि त्या व्यतिरिक्त जर आंबे जर कुणाला होम डिलिव्हरी हवी असेल तर?
होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर बल्कमध्ये मागवायला लागतील, 4 किंवा 5 डझनचा पेटी,
4 ते 5 पेटी, 5 डझन.
5 डझनची पेटी, 4 ते 5 डझनची पेटी, तर ते तुम्हाला तुमच्या डोअर स्टेपला मिळेल.
ओके, नंबर काय आहे?
माझा नंबर आहे 9892 9892737622.
हां, अच्छा,
Okay, thank you.
बोलिए.
हाँ, तमिलनाडु का madam, handloom bedsheet, king size, फिर curtains, door curtain, window curtains, hand block print, pure cotton, single bedsheet, this all single bedsheet,
single bedsheet कैसे है? pure handloom है.
pure hand, pure cotton bedsheet आएगा।
अच्छा, ये कैसे?
ये 450 का आएगा।
450.
हाँ, double 950 with pillow cover.
और डबल का कितना? With pillow cover. और ये pillow cover
ये cushion cover 605 pieces.
605.
This are colours.
ये सोफा का क्या है?
Sofa runner, sofa seat के लिए आते हैं, बैठने का जगह के लिए आते हैं।
हाँ, उसकी क्या प्राइस है?
950 सेट आएगा, एक लंबा, हाँ, 2 सीट के लिए, सिंगल सीट के लिए।
950 सेट है. Okay okay. और अपने curtain?
Curtain, window curtain 1600 pair, door curtain 1800 pair.
ठीक.
Start. Lab India विधूचं हे प्रोडक्ट आहे, EV cycles म्हणून, विधू म्हणून. ही 100% EV cycle आहे. 100% ॲल्युमिनियमच्या फ्रेम वापरलेली याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये एकदा बॅटरी चार्ज केल्यावर 3.5 तास चार्जिंग केल्यावर साधारण ही 30 किलोमीटरपर्यंत चालते. आणि याच्यामध्ये पूर्णपणे डिस्क ब्रेक वापरलेले आहेत. <coughs> स्पीडोमीटर दिलेला आहे, लॉकिंग सिस्टीम आहे, बॅटरी डिटॅचेबल आहे. आपण नॉर्मल बॅटरी काढून घरी नेऊन प्रॉपर चार्जिंग करू शकतो. पूर्ण लिथियम आयनची बॅटरी वापरलेली आहे याच्यामध्ये. 100% ॲल्युमिनियमची फ्रेम आहे. फ्रेमवरती 100 लाईफ टाईम वॉरंटी आहे आणि बॅटरीची 1 इयरची वॉरंटी आहे. सीट ही मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही अशी आहे की याच्यामध्ये 5 mmचा फोम वापरलेला आहे. पूर्णपणे व्हेंटिलेटेड सीट आहे. अँटी शॉक ॲब्झॉर्बर पण आहे याच्यामध्ये. ही तुम्ही स्कूल, कॉलेज किंवा डिलिव्हरीसाठी पण वापरू शकता. ही प्रीमियम प्राईस आहे. याची प्रीमियम आहे 32,800 आणि या बेसिक मॉडेलची कॉस्ट आहे 25,800.
आणि
याच्यामध्ये डबल बॅटरी, याच्यामध्ये 2 बॅटरी आहे. याच्यामध्ये ती 2 बॅटरी म्हणून 30 किलोमीटर, 30 अशी टोटल 60 किलोमीटर जाते. ही त्याची कॉस्टिंग जवळजवळ 30,800 आहे.
आणि पाठीमागची आपण बघितली ती
पाठीमागचे जे आहेत त्याच्यामध्ये ती गिअरची आहे, त्याच्यामध्ये 21 गिअर आहे, पण त्याच्यामध्ये इनबिल्ट बॅटरी आहे, म्हणजे तुम्ही बॅटरी डिस्चार्ज काढू नाही शकत, डिटॅचेबल नाही आहे, त्याच्यात इनबिल्ड आहे. त्यामुळे तुम्ही नॉर्मल आपण जशी बाहेर घराच्या बाहेर याची व्यवस्थितपणे चार्जिंग करू शकतो.
मग याला चार्ज करायची गरज नाही.
चार्ज करायची गरज आहे, पण बाहेर घराच्या बाहेर आपण जे एखादं चार्जिंग सॉकेट, जसं आता ओला आणि उबर आपण जशी गाडी घरात नेत नाही तसं हिला बाहेर चार्जिंग करू शकतो.
मग ती कशी करणार? ओके. ही कशी?
ही 28,800.
ओके.
या सगळ्या इंट्रोडक्टरी प्राईज आहेत, याचे प्राईज लवकरात लवकर बदलतील, त्याच्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा www.labindiavidhu.com या वेबसाईटवरती.
नंबर शेअर करायची गरज
तुमची इच्छा, याच्यावरती नंबर कुठेच दिलेला नाही आहे डिस्प्लेवरती.
नाही आहे ना?
मी तुम्हाला पाहिजे डिस्क्रिप्शन देतो, ते टाका, त्याच्यावरती सगळे डिटेल्स आहेत.
Okay, thank.
Okay, done.
बोला.
हां, तर हे आमचं ॲप आहे, दोपहिये ॲप. तर दोपहिये ॲप थ्रू तुम्ही ऑथोराईज डीलरकडून बाईक बाय करू शकता. जसं तुम्ही ॲमेझॉनवरून कोणता प्रोडक्ट बोलवता तसं तुम्ही दोपहिये ॲप थ्रू बाईक बाय करू शकता ऑथोराईज डीलरकडनं. आणि दोपहियेवरून तुम्ही टेस्ट राईड पण बुक करू शकता कोणत्या पण गाडीची. जर तुम्हाला कोणती गाडी एक्सपिरियन्स करायची असेल आणि शोरूममध्ये नसेल जायचं तर तुम्ही दोपहिये app through test ride book करू शकता. आणि तिसरं म्हणजे तुम्ही तुमच्या गाडीसाठी सर्व्हिस बुकिंग करू शकता ऑथोराईज सर्व्हिस सेंटरकडनं.
अच्छा.
आणि तुम्ही जर इथे स्पॉट ऑन बुकिंग कराल तर तुम्हाला इन्श्युरन्स फ्री भेटेल.
ओके.
हां,
या गाड्यांवर.
ज्या पण गाड्या आहेत, हां, दो पहियेमध्ये जे पण गाड्या आहेत तुम्हाला भेटतील.
हा ना. ओके ना.
ठीक है.
हां.
तो दो पहिये की वेबसाइट है www.dopahiye.com पर, उस पर आपको दो पहिये का सब कॉन्टैक्ट डिटेल्स मिल जाएगी. और ये जो इवेंट है 9 से 16 तक है, तो अगर आप यहाँ पे आके स्पॉट ऑन बुकिंग कर सकते हो तो आपको फ्री इंश्योरेंस मिलेगा बाइक बाय करने के बाद.
बोला.
पद्मनाभ डेव्हलपर्सचं आज नौपाड्यामध्ये दोन कामं आत्ता चालू आहेत. एक आहे पाचपाखाडीमध्ये, दुसरं आहे राममारुती रोडला. पाचपाखाडीमध्ये 1 बेड, 2 बेड आणि 3 बेड आहे. आणि याच्यामध्ये देखील राममारुती रोडला योगेश म्हणून प्रोजेक्ट आहे, त्याच्यात 1 बेड आहेत, 2 बेड आहेत. दोन्ही ठिकाणी बुकिंग चालू आहे. आशीर्वाद म्हणून बिल्डिंग आहे जी पाचपाखाडीला आहे, त्याचं पोझिशन जे आहे ते यावर्षी दिवाळीत 2025 नोव्हेंबरला देतो आहे. वेरॅज योगेशचं जे पोझिशन आहे राममारुती रोडला ते डिसेंबर 2026ला देतो आहे आपण.
बोला.
बुकिंग चालू आहे जोरात. कोण इंटरेस्टेड असतील त्यांनी 9920034341 या नंबरवरती संपर्क करावा. धन्यवाद.
आमचा हा संकेत नावाचा प्रोजेक्ट आहे, पाचपाखाडीमध्ये उदयनगर एरियामध्ये आहे आणि आता बिल्डिंग कंप्लीट झालेली आहे, रेडी पोझिशन आहे. हा ॲक्च्युअल फोटोग्राफ आहे आमच्या एंट्रन्स लॉबीचा आणि आमचे हे कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत. जर का कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर्सही आम्ही दिलेले आहेत. रेडी पोझिशन असल्यामुळे साईटवरती आल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आणि प्रत्यक्ष बघायला मिळेल. टेरेसमध्ये लहान मुलांसाठी खेळण्याचे इक्विपमेंट्स, मोठ्यांसाठी रिक्रिएशनल एरिया आहे. फोर व्हीलरची पार्किंग प्रत्येकासाठी ठेवलेली आहे. आणखीन बाकी सर्व ॲम्युनिटीज ह्या ए क्लास ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत. त्याच्यात वरती पूर्ण सोलारचं पॅनल दिलेलं आहे, त्यामुळे जी कॉमन इलेक्ट्रिसिटी आहे ती फ्री होणार आहे.
फ्री साईट व्हिजिट आहे का?
फ्री साईट व्हिजिट नाही, सिटीमध्येच असल्यामुळे फ्री साईट व्हिजिट नाही आहे. पाचपाखाडीमध्ये इझिली लोकेट होण्यासारखं आहे.
ओके.
नमस्कार, माझं नाव आहे ममता कांबळे. आपल्या ब्रँडचं नाव आहे 7K candles. आपल्याकडे सगळ्या होममेड कॅन्डल्स असतात. आपण सुरुवात करूया लस्सी कॅन्डलपासून. ही लस्सी कॅन्डल आहे. परत आपल्याकडे मिठाई कॅन्डलसुद्धा आहेत. सगळ्या होममेड कॅन्डल्स आहेत आपल्या. कस्टमाइज कॅन्डल्स तुम्ही बनवून घेऊ शकता. जे कॉफी लवर आहेत त्यांच्यासाठी कॉफी कॅन्डल आहे. जे हॉट चॉकलेट खूप खातात, चॉकलेट लवर आहे, त्यांच्यासाठी हॉट चॉकलेट आहे आपल्याकडे. आपल्याकडे बुके कॅन्डल आहेत. परत वॅक्स ॲशेस आहेत आपल्याकडे. परत लाडू मोदक आहेत. परत फ्लोटिंगमध्ये हवे असतील आपल्याकडे फ्लोटिंगमध्ये आहे. डेझी फ्लावर्स आहेत. पिओनीमध्ये आहेत आपल्याकडे कॅन्डल्स. परत तुम्हाला जारमध्ये हवे असेल गिफ्टिंगसाठी किंवा स्वतःसाठी सुद्धा, तर ह्या एकाच जारमध्ये तुम्हाला 2 फ्रेग्रन्स मिळून जातील. परत आपल्याकडे मार्बल कॅन्डल आहे, बघू शकता तुम्ही, मार्बल इफेक्ट कॅन्डल आहे.
यांची रेंज स्टार्टिंग पासून आहे?
स्टार्टिंग आपली 30 पासून स्टार्टिंग होते.
30 पासून.
हो, 30 पासून स्टार्टिंग होते.
हे सांगितलं नाही ग्लासचं?
हां, हे वाईन कॅन्डल आहेत आपले. या तीनही ग्लासमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फ्रेग्रन्स मिळेल. हा आईस्क्रीम कॅन्डल आहे. परत हा बीच थीम कॅन्डल आहे, बीच थीम आहे ह्याची. परत आपल्याकडे कपमध्ये आहेत, रोज फ्रेग्रन्स आहे. प्रदर्शन भरलं आहे घंटाळी, सॉरी, आपलं प्रदर्शन भरलं आहे गांवदेवी मैदानला 9 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत. आपला स्टॉल नंबर आहे B23. नक्की व्हिजिट करा. आपल्याकडे होम डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. कस्टमाइज कॅन्डल तुम्हाला या 16 तारखेपर्यंत हवे असतील तर त्याही तुम्हाला करून मिळतील. इवन नंतर लागल्या तरी तुम्ही करू शकता. बल्क ऑर्डर आपण घेतो, तर नक्की व्हिजिट करा आपल्या स्टॉलला.
बस सांग ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9511661024.
बोला.
नमस्कार, माझं नाव नंदा कोळी, मी ठाण्याला असते. आपल्याकडे असे कोळी मंगळसूत्र आहेत सगळे ब्रॉडमध्ये, ब्रॉड पट्टीमध्ये. ह्याची प्राईज आहे 2800. हे 4500चे आहे. पूर्ण कॉपरमध्ये आहे. हे 1 ग्रॅममध्ये आहे.
किती इंच आहे?
हे तुम्हाला कस्टमाइज करून मिळून जाईल. 30 ते 48, 50 जी साईज हवी ती तुम्हाला मिळून जाईल. आता जे आहे ते 36 इंच, 40, 42 असे आहेत आपल्याकडे. पुन्हा ही अशी कोळी कंटी आहे, हाऊजा आहे.
हम्म. हम्म.
ते नाजूक मंगळसूत्र हे पण द्या.
हे बघा, 18 इंचाचे MS आहेत हे सगळे. हा 1 ग्रॅम फॉर्मिंगमध्ये आहे.
यांची रेंज साधारणतः?
हे 1200चं आहे, हे 1000चं आहे, हे 1800चं आहे, 1500, 1300, 750, 550.
या व्यतिरिक्त चैन पण आहे.
हां, हे चेन्स पण आहे, जेंट्स चेन. ही बघा, खूप ब्रॉडमध्ये आहे, 3500. ही 2200ला आहे.
ही कशी आहे हो ताई? ही आणि ही, ही आणि ही.
ही 2200ला आहे, ही 1700ला आहे आणि ही 1000ला आहे. पुन्हा या बोरमाळी पण आहे.
याची काही वॉरंटी आहे का?
6 रोज घातली 6 महिने, कधीतरी घातलं तर वर्ष 2 वर्ष राहतं, पण तुमच्या ठेवण्यावर आणि यूज करण्यावर डिपेंड आहे. तुम्ही किती काळजी घेताय त्याच्यावर डिपेंड आहे पॉलिश.
त्यानंतर आपण कानातले बघूया.
हे कान आहेत, फिश कान आहेत. हे 1800ला आहेत, हे 1250ला आहेत. आता हे 350ला आहेत. त्याप्रमाणे ह्याची क्वालिटी आहे.
350ला. अरे वा.
हो, क्वालिटीप्रमाणे आहे.
हा,
हे 350ला आहेत.
ओके. म्हणजे हे लागलेले मंगळसूत्र
हा आता न्यू आलेला आहे, 850ला आहे हा.
मस्त आहे.
हे मंगळसूत्र आहे ते 2800, 3200, 3600, 2800 अशी प्राईज आहे.
या रेंजमध्ये आहे.
हो, ह्या रेंजमध्ये आहे सगळे.
तुमचा स्टॉल नंबर काय आहे?
स्टॉल नंबर आहे माझा B25.
B25. आणि तुमचा नंबर पण शेअर करा.
9619391859. तुम्ही घरी पण व्हिजिट करू शकतात येऊन.
मी दीपाली वायकोळे. आमच्या ब्रँडचं नाव आहे सोनपरी प्रॉडक्ट्स. ह्याच्याने तुम्ही तांबं, पितळ, कासं, पंचधातू आणि मार्बल एवढं सगळं क्लीन करू शकता. सोनपरी क्विक शायनिंग जेल. ह्याच्यामध्ये आपला 110 mlचा पॅक आहे 250ला, 225 mlचा पॅक आहे 450ला आणि 550 mlचा पॅक आहे 960 रुपयाला. ह्याला एक्सपायरी नाही आहे, 3-4 वर्ष राहिलं तरी खराब होत नाही. त्याचा डेमो दाखवते मी बघा. इझी क्लीन होतं, घासायला मेहनत नाही लागत आणि पावडरने हात खराब होतात तसे हात नाही खराब होत. ह्याच्याने तुम्ही तांबं, पितळ, कासं, पंचधातू आणि मार्बल सगळं क्लीन करू शकता. भांडं ओलं करायचं आहे, ओल्या भांड्यावर 8-10 थेंब टाकून घासायचं, त्याचा फेस होतो. स्वच्छ झालं की धुवायचं आणि परत साबणाने धुवून पुसून घ्यायचं, अगदी नव्यासारखं होतं. आणि चांदी धुवायला आपल्याकडे पावडर आहे, सिल्वर शाईन पावडर म्हणून, सोनपरी सिल्वर शाईन पावडर. 50 ग्रॅमचा पॅक आहे 120 रुपयाला, 150 ग्रॅमचा 330ला आहे आणि 300 ग्रॅमचा 600 रुपयाला आहे. आणि ह्यालासुद्धा एक्सपायरी नाही आहे. ह्याच्याने तुमची चांदी झिजत नाही, हाताला लागलं तरी हात खराब होत नाही. महिनाभर चांदीच्या मूर्ती छान राहतात. ज्वेलरी, मूर्त्या, चांदीची भांडी सगळं तुम्ही ह्याच्याने छान स्वच्छ करू शकतात आणि त्यालासुद्धा एक्सपायरी नाही आहे आणि होम डिलिव्हरी आहे.
होम डिलिव्हरी आहे.
कुरिअर करतो. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9371000720. या नंबरला कॉन्टॅक्ट केलात तर आम्ही ऑल ओव्हर भारतामध्ये आम्ही पार्सल्स पाठवतो. Thank you.
ये जो फोल्डेबल मैट है वो सिंगल है या डबल?
सिंगल भी आता है, डबल भी आता
लेकिन ये कौन सा है, सिंगल डबल?
है। ये सिंगल है,
सिंगल है और ये डबल. सिंगल की क्या रेंज?
3x6, उसका 2000 है और 3 बाई 4.5 बाई 6 वो 3000.
2000, 3000 का. और ये जो पीछे है ये?
वो साउथ का मैट है, उसमें भी 3x6 1200 का है और 4x6 1600 का है.
हाँ, अच्छा, ओके. थंडगार नाही, कैरीचं पण थंडगार आणि खरवस गुळाचा कसा आहे तो?
कैरीचं खरवस, गुळाचा खरवस 150 पाव किलो आणि कैरीचं पन्ह 30 रुपये ग्लास.
150 पाव. ते कसं? 30 रुपये ग्लास.
हे पहा, हे पहा, कैरीचं पन्ह,
ओके, थंडगार. आणि इकडे काय आहे?
कंदी पेढे, 150 रुपये पाव, 200 रुपये पाव.
ते कसे? 150 आणि 200 रुपये पाव.
खरवस, थंडगार कैरी पन्ह.
अच्छा, कोल्हापुरी चटण्या, मसाले इथे भेटून जाईल. कशी आहे ही चटणी?
ही 100 रुपये पाव. लसूण चटणी आहे.
100. लसूण चटणी आहे का?
हां, शेंगदाणा चटणी.
आणि ही आहे ती ही ही लसूण ठेचा, तो कसा?
ही लसूण ठेचा. हे 125 रुपये पाव, 500 रुपये किलो.
ओके, म्हणजे सगळ्या प्रकारच्या चटण्या आहेत.
कारळ आहे, जवस आहे, शेंगदाणा आहे.
कारळ चटणी, शेंगदाणा चटणी, परत आपलं हा तिखट कसं आहे? तिखट कसं आहे?
तिखट बेडगी जवारी काश्मीर तीन प्रकारचे आहे.
मग ते सांगा ना कसं आहे
600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये. काश्मीरी 800, बेडगी 700 आणि जवारी 600 किलो.
किलो?
50 आणि 50 रुपयापासून पाकिट मिळेल तुम्हाला.
मसाला बोलताय ना? 50 रुपयाचं पॅकेट कुठे आहे?
पहिली लाईन, पहिली लाईन.
हे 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 50 रुपयाचं आहे.
हां,
अच्छा, म्हणजे कुणाला ट्राय करायचं असेल तरी ते हे घेऊन जाऊ शकताय.
50.
ओके.
दात किती किडणं असेल तर 100% सेन्सोडाईन लोकांचं नाव.
कशी ती छान विठू माऊलीची मूर्ती खूप सुंदर सुबक अशी आहे, दिसायला खूपच अट्रॅक्टिव्ह आहे. वाव, हे बघा, आपण सहज असं म्हणजे कुणाला आपण प्रेझेंट म्हणून सुद्धा ते देऊ शकतो, एखाद्या ऑफिसमध्ये ठेवू शकतो. इतकी सुंदर अशी मूर्ती आहे. कशी आहे रांगोळी? 100 रुपये.
परत तुम्हाला एकदा
आणि ही रांगोळी कशी आहे ताई?
तो साचा 250 आणि हा बोर्ड 550.
250.
750 पासून आपल्याकडे आहेत कॉटनमध्ये पूर्ण सेट आणि कुर्ती मटेरियल्स 500 पासून आहे.
750 पासून, 500 पासून आहे.
2.5 मीटरचे मोठे पीस आहेत.
ओके. आता हे लागलेले ते कॉटनचे आहेत.
हो, सगळे कॉटनचे आहेत. मंगलगिरी कॉटन आहे, कलमकारी आहे, इकतमध्ये आहेत.
हां
पाठीमागे सगळी सिल्कची व्हरायटी लावली आहे.
हां.
सुको सिल्क, बनारस.
हा बांधणीचा कसा आहे?
बांधणीचा 1200चा सेट आहे. प्युअर वॅक्स बाटिक आहे, मल कॉटन आहे, जयपूर कॉटन आहे.
1200.
हे 1100, 1300, 1200 असे वेगवेगळे.
ओके, ठीक आहे, ठीक. <laughs> राजस्थानवरून ही बघा ही लोकं आलेली आहेत. आपला चप्पलांचा स्टॉल, राजस्थानी चप्पला ज्यांना घ्यायच्या असतील त्यांनी नक्की विजिट करा. स्टॉल नंबर क्या है?
बाहर लिखा
अच्छा, इकडे बघा, स्टॉल नंबर B12 आहे. आणि इनकी क्या प्राइस है?
500, 600।
कौन सा 500 वाला है?
ये वाला 500, ये 600।
ये सब 500 वाले हैं
हाँ, ये सब 600।
और ये सब 600 वाले हैं.
हाँ, एकदम अच्छा क्वालिटी लेदर का
साइज कौन सा भी लो, 500 और 600 की रेंज में रहेगा.
मिलेगा। हाँ, 4 से 9 में है। हाँ मैडम, आपका चैनल का क्या नाम रहेगा?
ओके.
आता हवे असेल तर सांगा त्यांना, इथे गावदेवीमध्ये आहे स्टॉल चालू.
आणि हे कसं?
हे 230 रुपये.
230.
हा,
ओके.
पुन्हा आपल्याकडे असं हे पण आहे, चौरंगाचं कवर आहे.
चौरंगाचं कवर.
हो, चौरंग आसन किंवा चौरंग कवर
हां,
अशामध्ये आहे. व्हरायटी बरीच आहे चौरंगाच्या आसनामध्ये.
ते कसं आहे?
हे 650 रुपये.
650.
हा, आणि हे आहे ते 700 रुपये.
मग प्राईस वेगवेगळी आहे.
वेगळे म्हणजे पॅटर्न बदलेल तशी प्राईस, प्राईस बदलेल.
पॅटर्न जशी डिझाईन बदलेल तशी प्राईस आहे. लहान मुलींचे फ्रॉक कसे आहेत?
लहान मुलाचे फ्रॉक माझ्याकडे 600 पासून चालू आहे.
600 पासून.
0 to 10 year पर्यंत वेगवेगळे आहेत. घागरा चोलीमध्ये आहे ना, मुला बॉईजचे पण आहेत माझ्याकडे.
हां, हा कसा?
हा 800 रुपये.
800 रुपये. हा किती वर्षाच्या मुलाला येईल?
हा 0 म्हणजे अगदी न्यू बॉर्न असेल त्यांच्यासाठी आहे.
1 वर्ष किंवा नुकतं जन्मलेला आहे त्याच्यासाठी.
हा, 1 वर्ष जन्मलेल्या मुलांना.
पण हे असं टोचणार नाही ना काय?
नाही नाही, बघा ना तुम्ही हात लावून, आतमध्ये एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
कारण नुकतंच जन्मलेलं आहे ते म्हणल्यावर त्याला ते रॅशेस नाही आले पाहिजे.
नाही, अजिबात नाही येणार.
हां, तर त्याची त्याची मेन काळजी घेतलेली आहे तुम्ही.
ह्याचा धोतीचा पण कपडा बघा, एकदम सॉफ्ट. हा हो, कारण मुलं त्यामुळेच घालत नाहीत, म्हणून आम्ही आतमध्ये अस्तर मऊ टाकलेलं आहे.
हां, मेन पॉईंट. घालत नाही. बरोबर. त्यानंतर टोप्या कशा आहेत?
टोप्यांमध्ये पैठणीच्या 500ला आहे, खणाच्या 400.
पैठणीची 500 आणि ही 400.
वन पीस, वाव, त्याचा कलर इतका सुंदर आहे ना, मला बघितल्यावर माझे पहिलं लक्ष तिकडेच गेलं. खूपच छान आहे वन पीस. आहा, कसा आहे हा? 2500.
त्याच्यामध्ये चार कलर आहेत.
4 कलर अवेलेबल आहेत.
रेड, येलो आहे आणि एक पिंक आहे आणि अजून एक त्याच्यामध्ये मजेंडा.
ओके, रेड, येल्लो, पिंक आणि मजेंडा असे 4 कलर अवेलेबल आहेत.
मजेंडा. चार.
ते 2500 रुपयामध्ये तुम्हाला वन पीस पैठणीचा गाऊन तुम्हाला भेटणार आहे.
XL to.
देवगडचा हापूस आंबा हा कसा आहे?
हा 900 आहे डझन आहे.
900ला डझन.
हा 1000 रुपये डझन आहे.
हा कुठला आहे?
तो पण सेम आहे, सगळं हापूस देवगडचंच आहे.
तर देवगडचाच आहे. हा 1000 रुपये डझन.
1000 रुपये डझन आहे. हा 1200 रुपये डझन आहे.
हा 1200 रुपये डझन, कारण थोडी साईज मोठी आहे म्हणून, हा ना.
साईज मोठी आहे.
ओके. आणि जर कुणाला घरपोच हवे असतील तर
घरपोच असेल, फ्री होम डिलिव्हरी करतो आम्ही.
फ्री होम डिलिव्हरी आहे.
हो, फ्री होम डिलिव्हरी.
तुमचा नंबर शेअर करा.
9819 9819860385.
एक मिनिट बोला. ओके, हां, तर बघा ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी फ्रीमध्ये तुम्हाला घरपोच आंबे भेटून जातील. प्युअर कॉटन है क्या?
ये मिक्स है, कॉटन है,
मिक्स है? मिक्स है ना, रेयॉन है, लगा ही मुझे.
रेयॉन है।
और कॉटन का चाहिए तो
ये आएगा कॉटन मिडी हाफ.
हाँ, ये तो हाफ रहेगा ना.
हाँ, फिर ये ऐसा लॉन्ग में है, ये लॉन्ग में आएगा 700, ये 600 का है।
कैसे ये? लेकिन इनकी क्या प्राइस है? 600 का है, जो शॉर्टमध्ये असणार आहे बघा.
और ये कॉटन में आएगा 700 का, लॉन्ग है विथ
हाँ, 700 कॉटनमध्ये. वो ब्लू वाला भी 700,
ये 650 स्लीवलेस,
650. और वो जो पीछे है वो
ये सब 850
850.
कॉटन आएंगे।
जॅकेट कैसे है?
ये जैकेट डबल साइड है, दोनों तरफ से पहन सकते हो। ये 550 है, ये 800 है।
800.
हाँ, दोनों साइड से पहन सकते।
म्हणजे बघा, जर तुम्ही हा जर गाऊन घेतला ना वन पीस, बाहेर जरी घालायला आपल्याला असं वाटत असेल तर तुम्ही हा जॅकेट घालू शकता. म्हणजे तुम्ही कम्फर्टेबली बाहेरही ते घालून जाऊ शकता. लॉंग कैसे फिर? 1300 रुपये लॉंग. हे पण बोथ साईड तुम्ही वापरू शकता. खादी के शर्ट्स है ना, क्या ऑफर है?
यस, ऑफर है आपको 300 वाला है, 500 में दो मिल जाएगा
500 में दो. और ये 500 में दो.
सेम प्राइस में जी। कोई भी लीजिए तो 500 में दो पड़ेगा।
अरे वा, खादी, प्युअर खादीमध्ये बघा ऑफर आहे. 300 रुपयाला एक आणि 500ला दोन.
करायचं नाही आहे. सर्व स्टॉलवाल्यांनी लक्षात ठेवा की आज लवकर स्टॉल बंद करायचे नाही आहेत.
तर हे अशा पद्धतीने ठाण्यातील गावदेवी मैदानाला हा चैत्रोत्सव भरलेला आहे. आणि मागं तुम्ही बघू शकता लहान मुलांच्या खेळण्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि इकडे खाण्यापिण्याची पण व्यवस्था आहे. जर तुम्हाला शॉपिंग करून भूक लागली असेल तर तुम्हाला इथे खाण्यापिण्याची सुद्धा सोय केलेली आहे. आणि अजून सांगायचं झालं तर आपला माननीय संभाजी महाराज यांचं जे रांगोळीचं प्रदर्शन आहे ना, ते या पूर्ण चैत्रोत्सवाची म्हणजे खासियत आहे आणि त्याचा मी वेगळाच व्हिडिओ केलेला आहे. खूप इतकं सुंदर आहे ना ते बघण्यासारखं. आणि इतरही स्टॉल आहेतच नेहमीप्रमाणे, परंतु खास आकर्षण जर म्हणाल ना तुम्ही तर हे संभाजी महाराजांचे जे रांगोळीचं प्रदर्शन त्यांनी केलेलं आहे ना, ते खूपच अट्रॅक्टिव्ह आहे. मला तर खूपच आवडलं आणि त्यासाठी तरी तुम्हाला इथं एकदा व्हिजिट करावीच लागेल असं मला वाटतं. तर चला, हा चैत्रोत्सव जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, ज्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला घरपोच आंबे पण भेटून जातील. रायगड आपले देवगडचे हापूस आंबा हा अगदी घरपोच फ्री होम डिलिव्हरी भेटून जाईल. त्यांचे नंबरही मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.